मनपूर्वक नमस्कार मंडळी, मी Ganesh Wandare, स्वागत आहे तुमचं Ganesh Wandare आपल्या युट्यूब चॅनलवरती. शेतकरी बंधूंनो, मी आज या ठिकाणी केळीच्या प्लॉटमध्ये आहे आणि आपण पाहू शकता केळीच्या प्लॉटमध्ये या ठिकाणी लागवड करून जवळपास 2 महिने या ठिकाणी झालेले आहेत. शेतकरी बंधूंनो, प्रामुख्याने केळी पिकामध्ये याच अवस्थेमध्ये असताना किंवा 3 आणि चौथ्या महिन्याची केळी या ठिकाणी असताना याच अवस्थेमध्ये असताना केळी पिकाला फर्टिगेशन किंवा ड्रिपच्या माध्यमातून जे काही आपण खतं देणार आहे ती महत्त्वाची असणार आहे. कारण की शेतकरी बंधूंनो, 100 ते 120 दिवसामध्ये केळी पिकामध्ये गर्भधारणा या ठिकाणी होत असते. म्हणजेच 3.5 ते 4 महिन्यामध्ये केळी पिकामध्ये पूर्णपणे गर्भधारणा होत असते. म्हणजेच जे काही पुढे केळीची निस्वन असेल, केळफूल बाहेर पडणे असेल, केळीचा दंडा असेल, त्याची क्वालिटी, वजन, प्रत, त्याची जे काही शाईन असेल, याची पूर्णपणे जे काही मात्रा आहे हे गर्भधारणेच्या वेळेस ठरत असते. म्हणजेच पुढील जे काही केळफूल कशा पद्धतीने येणार आहे, त्याचं वजन किती असणार आहे, याच अवस्थेमध्ये त्याची प्रत ही ठरत असते. तर शेतकरी बंधूंनो, याच माध्यमातून आपण या महिन्यामध्ये किती प्रमाणामध्ये फर्टिगेशन त्या ठिकाणी केलं पाहिजे याबद्दल माहिती घेणार आहे. शेतकरी बंधूंनो, चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. शेतकरी बंधूंनो, युरिया, पोटॅश, कॅल्शियम 12-61 व मॅग्नेशियम यांच्या मात्रा आपण किती दिल्या पाहिजे? तर शेतकरी बंधूंनो, urea 120 kilo, potash 130 kilo, magnesium sulphate 20 kilo, 12-61 20 kilo व कॅल्शियम नायट्रेट 7 किलो या तिसऱ्या आणि चौथ्या महिन्यामध्ये जाणं महत्त्वाचं आहे. या दिलेल्या मात्रा शेतकरी बंधूंनो 8 दिवसाच्या अंतराने किंवा 15 दिवसाच्या अंतरानं 2 महिन्यामध्ये आपण त्या ठिकाणी देणं गरजेचं आहे. शेतकरी बंधूंनो, फक्त एक गोष्ट यामध्ये आहे, 12-61 आणि कॅल्शियम नायट्रेट हे ज्यावेळी देत असतो आपण त्यामध्ये देत असताना आणि मॅग्नेशियम सल्फेट यांच्यामध्ये 8 ते 10 दिवसाचा अंतर त्या ठिकाणी असला पाहिजे. शेतकरी बंधूंनो, याच दिलेल्या मात्रा तिसऱ्या आणि चौथ्या महिन्यामध्ये आपण दिल्या पाहिजे, जेणेकरून भविष्यामध्ये केळी पिकाची निस्वन असेल, त्याची दंडा असेल, त्याचबरोबर केळी जे काही केळफूल असेल त्याची क्वालिटी, पंजाची साईज असेल, अशा पद्धतीनं त्या पंजामधील अंतर असेल, या सर्व गोष्टींचा फायदा याच महिन्यामध्ये होणार आहे. शेतकरी बंधूंनो, दिलेल्या मात्रा आपण या ठिकाणी व्यवस्थितपणे दिल्या पाहिजे. शेतकरी बंधूंनो, व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करायला विसरू नका, त्याचबरोबर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.